अजून 3000 फक्त पायऱ्या झाल्या चढून. 8000.
Shivani कॅमेराला पण दाखव.
भूक लागली, काय करणार? फायनली 5000 पायऱ्या चढून झालेल्या आहेत आमच्या. तर अजून 5000 पायऱ्या चढायच्या. Start. Hi, good morning, जय शिवराय.
Hi, good morning, जय शिवराय.
काल रात्री आम्ही 1-1:30च्या सुमारास निघालो होतो, त्यामुळे मला रात्री ब्लॉग शूट करता आला नाही. तर आम्ही कुठं चाललो हे डायरेक्ट तुम्हाला मी तिथे गेल्यावरच सांगेल. पण रात्रीचा प्रवास कसा झाला?
खूप मस्त झाला. खूप सगळं असं अंग दुखतंय आता, म्हणून आता
<laughs> खूप डेंजर.
म्हणजे लाईक आयुष्यभर हा प्रवास लक्षात राहणार आहे.
चालायला आलोय.
हो, आणि हा प्रवास खूप मोठा असल्यामुळे खान वाट लागलेली.
खूप ज्यांनी प्रवास केला आहे त्यांनाच खूप चांगलं माहिती आहे की प्रवास कसा होता आमचा.
हो, आणि ते पण बसने प्रवास करणं हा खूप खूप अवघड आहे. आणि 15-16 तासांचा.
पण पण ट्रेनपेक्षा बसने प्रवास केलेला खूप भारी आहे, बेस्ट आहे.
बेस्ट आहे
आता हा, आणि आता आमच्या बसमध्ये एवढा लोड झालाय की आम्ही
बाहेरची सीनरी वगैरे पाहता येते.
की आम्हाला चालतोय.
रस्त्याने चालत बसलोय. बाकीचे पुढे गेलेत आणि आम्ही अजून रस्त्यानेच चालतोय. बाकीची माहिती घेण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा.
Bye bye.
थोडं पुढं आल्यानंतर आम्ही चहा नाश्त्यासाठी थांबलो. चहा नाश्ता केला व परत आमच्या प्रवासाला सुरुवात केली.
कसं करायचं दाखव.
असं केलं की ते मँगो होतं आणि झालं.
कसं मँगो, कसं मँगो बाबडे.
कार बाळ.
तर फायनली आता आपण गुजरातची बॉर्डर पास करून पुढे आले आहोत. आता सापुतारा येथे.
आता आम्ही जेवायला थांबलोय सापुताऱ्यामध्ये.
अजून इथून पुढे
तर अजून आम्हाला 10 तासाचा प्रवास करायचा आहे. खूप कष्ट लागणार त्याच्यासाठी तर.
आणि तिथून गेल्यावरती आम्ही पोहोचणार 12-1 वाजता.
आणि
एक 5 मिनिटं पण झोप नाही, फक्त डायरेक्ट आंघोळ करून लगेच गिरनार ट्रेक.
आम्हाला गिरनार चढायचंय आणि ते चढून पण परत खाली उतरायचं पण आहे. आम्ही रोपवेचं वगैरे काहीच तिकीट काढलं नाहीये.
10,000 पायऱ्या चढून वरती जायचंय. कसं होतंय, काय होतंय, काय माहित नाही.
बघा म्हणजे काय आता परमेश्वरच ठाऊक,
तेच ना, दत्तांनी बोलवलंय तर त्यांनी तेच घेऊन जातील.
जायला लागणार आहे.
आता इथून पुढचा प्रवास मी तर सगळा झोपून काढणार आहे, कारण की बसमध्येच फक्त झोप मिळू शकते, तिकडे गेल्यावरती काही झोप मिळू शकत नाही.
हा हो, बाकी कुठे दुसरीकडे काहीच नाही, काहीच नाही.
सो आता इथून पुढचा ब्लॉग मी डायरेक्ट
गिरनार भेटू मग गिरनारला आपण.
गिरनारच्या जे स्टार्टिंग करेल ना, मधून मधून देत राहील अपडेट, पण गिरनारच्या जे स्टार्टिंग करेल ना तिथे येईल. सो प्लीज ब्लॉग कंटिन्यू करा.
तोपर्यंत गुरुदेव दत्त.
तुफान आपली यारी जगात हायले भारी, कोशिशने भरलेली काळजाला भिडणारी यारी, हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही.
अशीच काही मजा मस्ती करत आम्ही गिरनारला पोहोचणार होतो, पण त्याच्या आतच आम्ही भरपूर रस्ते चुकलो. सेम चकवा लागल्यागत झाला आम्हाला, पण काय झालं काहीच कळलं नाही. पण फायनली कसं बसं करून आमच्या काकांनी आम्हाला गिरनारपर्यंत पोहोचवलं.
हाय, गुड मॉर्निंग, जय शिवराय, जय गिरनारी.
मॉर्निंग, जय शिवराय, जय गिरनारी.
सो फायनली आपण सकाळी आज 5 वाजता गिरनारला पोहोचलेलो आहे. काल रात्री 24 तासांचा प्रवास केला आम्ही, खूप रस्ते चुकलो.
<laughs> गोल गोल फिरलो.
हां, गोल गोल फिरून म्हणून आम्हाला उशीर झाला, नाही तर लवकर पोहोचलो असतो. आणि रात्रीचाच ट्रेक म्हणजे काय का करायचा प्रयत्न होता, पण जाऊ दे आता रस्ता चुकल्यामुळं.
तो सकाळचा झाला.
सो हां, तो सकाळचा झाला. आता किती वाजले?
आता वाजले 8.
आता वाजले 8.
8.
तर 8 वाजता आम्ही चालू केलंय ट्रेक.
5 8 वाजता आम्ही चालू केलेला आहे ट्रेक. आता बघू किती वेळ लागतोय, काय लागतोय, तोपर्यंत स्टे ट्यून.
गिरनार हा पायऱ्यांचा परिसर आहे. येथे हनुमानाचं दर्शन घेऊन गिरनार पर्वत चढायला सुरुवात होते. येथे रोपवे झाला तरी पण काही भाविक भक्त पायऱ्याच्या वाटेने जाणे पसंत करतात, परंतु रोपवेची ही एक अनोखी मज्जा असते.
1000 पायऱ्या पण अजून आम्ही चढल्या नसतील तरी आम्हाला एवढा दम लागलाय. 10,000 पायऱ्या चढून काय होईल. पण खरंच एक खूप भारी आहे. इथे आम्ही येता जाताना एजेड लोकंसुद्धा बघितलेत जे काठी टेकून जातात ते. आपण तर तरुण आहे, आपल्याला तर काय. बापरे, तुम्हाला सांगते, ही माझी मैत्रीण आहे अनुषा, असं अनुश्री, तिला डेंग्यू आहे, टायफॉईड आणि चिकनगुन्या हे 3 झालं होतं.
अनुश्री.
ट्रिपच्या येण्याच्या आधी ती कॅन्सलच होती, नाही म्हणली तिची मम्मी म्हणली नको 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 म्हणून, पण तिच्या
ऐन टायमिंगला रोपवेचं तिकीट कॅन्सल करून खालून पायऱ्या चढ.
हां ती आमच्यासोबत खालून पायऱ्या चढत येते. ते तिने परत दत्तगुरूंनी तिला बोलवलं, पण हे आहे बाबा, हां तिच्या मनात श्रद्धा आहे म्हणून, तर आमच्या मनात पण श्रद्धा आहे, आम्ही पण चालू शकतो,
बोलवलं आणि तिच्यावरच श्रद्धा आहे. ह्याचा अर्थ असा होत नाही की आमच्या मनात श्रद्धा नाही, आमच्या मनात पण आहे.
आम्ही पण जाऊ शकतो आणि जाऊन दाखवणार. सो किती बारीक बारीक पायऱ्या आहेत ना गया, खूप बारीक बारीक पायऱ्या तिथं.
वरचा व्ह्यू दाखव.
तिथून काढायचं फोटो.
फायनली 5000 पायऱ्या चढून आपण आता इथे आलेलो आहोत.
रोपवेच्या इथं आलेलो.
इथे पाण्याची पण सोय आहे.
सोय आहे फ्री मध्ये आणि ते पण पैसे बिसे काय द्यायचे नाही.
5000 पायऱ्या चढत आता 5000 पायऱ्या परत खाली उतरून परत चढून मग श्री गुरुदत्तांचं दर्शन घ्यायचं आहे.
खूप दम लागलाय. चढायचं.
हे बघा, असं आहे इथे. हे
मंदिर आहे.
नेमिनाथ भगवान की पहिली टुंग, हे असं काहीतरी मंदिर आहे वाटतं इथे. आणि तिथे पलीकडच्या साईडला रोपवे ओपन हे होतं आणि या साईडला इकडून यायचं.
रोपवेच्या अलीकडे या साईडला भरपूर प्रकारचे अशी प्राचीन आणि युनिक आणि अट्रॅक्टिव्ह अशी जैन मंदिरे आपल्याला दिसून येतात, जी दिसायलाही खूप छान आहेत आणि बघायलासुद्धा खूप चांगली आहेत. पण त्या मंदिरात जाण्यासाठी ना तुम्हाला कंपल्सरी ओढणी, म्हणजे डोक्यावरती ओढणी ही पाहिजे, त्याशिवाय त्या आतमध्ये ते एंट्रीच करून देत नाही. आणि खूप अशी छान अशी सुंदर सुंदर अशी मंदिरे तिथे आहेत की ते बघून खरंच खूप भारी वाटतं. आणि हे फक्त गिरनारमध्येच तुम्हाला बघायला मिळतं आणि हे तुम्हाला पहिल्या शिखरावर बघायला मिळतं, कारण की आपण असे 3 शिखर पार करणार आहोत. हे पहिल्या शिखरावरचं आहे.
इथे पाठीमागं आंबा माताचं मंदिर आहे. इथे मागे भरपूर गर्दी तिथे. तिथे मागे तुम्ही बघताय ना हे वालं
हे अंबाजी माताचं मंदिर आहे, जे की आपलं पहिलं शिखर आहे. ते 52 शक्तिपीठांमधलं एक आहे. त्यामुळे इथे भाविक भक्त खूप मोठ्या श्रद्धेने पाया वगैरे पडण्यासाठी येतात.
तिकडे आहे ते मंदिर. हे असं तुम्हाला
इथे जिथे थांबलोय आपण ते दुसरं शिखर गौरव शिखर आहे. येथून आपल्याला डायरेक्ट गुरु शिखर समोरच दिसते. भगवान दत्तात्रेय यांनी आपले चिर वास्तव यांनी पुनीत केलेले आणि 12 वर्ष तपाने सिद्ध केलेले स्थान म्हणजे गिरनार पर्वत.
फायनली आता आपण श्री गुरुदेव दत्त चरणांच्या पादुकाच्या तिथे आलेलो आहे.
एवढे गर्दीत
इथून अजून वरती चढ चढून जायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला दत्तगुरु मिळणार आहेत. किती अवघड आहे ना.
मेली यो.
मेली नाही, चढ चढून परत उतरायचं आहे खाली.
खूप दमलोय आम्ही. 10,000 पायऱ्या चढणं जोक नाहीये.
आता उतरून परत चढतोय पूर्ण.
डेंजर आहे.
नाही, माझ्याकडे शब्द.
असं म्हणतात की जर दत्तगुरूंचं नामस्मरण करता करता तुम्ही गिरनार पर्वत चढायला सुरुवात केली तर कोणत्याच अडीअडचणींना सामोरं जावं लागत नाही. भले तुमचे कितीही पाय दुखू दे, पण तोंडामध्ये जर दत्तगुरूंचं नाव असेल तर कठीणातला कठीण पर्वत काय काही तुम्ही पार करू शकता. तसेच काही मी केले. दत्तगुरूंचं नामस्मरण करता करता मी गिरनार पर्वताच्या तिथे दत्तगुरूंच्या मंदिराच्या तिथे कधी पोचले माझं मलाच कळलं नाही. एवढं छोटंच मंदिर आहे ते, पण एवढं मनाला भावून जातं. छोटंच आहे, एकदम छोटं मंदिर आहे ते. तुम्ही बघू शकता वरती ते केवढं छोटं मंदिर.
आमचं दत्तगुरूंचं दर्शन झालेलं आहे.
खूप छान झालं दर्शन, एकदम असं सुख भेटलं.
खूप मन एकदम प्रसन्न, भारी. म्हणजे आम्ही जेवढ्या 10,000 पायऱ्या चढून आलो होतो ना, ते असं वाटलं की
ते जेवढे पाय दुखत होते ना तिथं तिथं गेलं गेलं सगळं इतकं रिलॅक्स फील झालं ना भाई साहब.
खरंच म्हणून त्यांना एक नंबर दर्शन झालं. आणि त्याच्यानंतर खाली तिथे अन्नछत्र होतं, तिथे आम्ही तिथे पण शूटिंग वगैरे काही अलाउड नव्हती.
आता
तिथे पण जेवायला ढोकळा आणि काय होतं लापशी ना, हा गोड शिरा लापसी टाईपमध्ये, ते सुद्धा एक नंबर होतं.
ढोकळा सांबार होता आणि गोड शिरा होता. हा,
आता ते सगळं आम्ही करून नाश्ता वगैरे करून आता आमची कॅपॅसिटी पूर्णतः संपली, पूर्णतः संपली.
तर आता परत चालले. पूर्ण संपली, 0% झाली आहे.
आता फक्त 5,000 पायऱ्या चढून आम्ही रोपवेने जाणार आहे.
थकलो सो त्यामुळे आम्ही आता रोपवेने जाणार आहे. चालत जायची कॅपॅसिटी नाही आता आमच्या.
एवढी दमली आहे तू
खूप पण मज्जा आली. जय गिरनार.
म्हणून रोपवे जाताना
हो, हा रोपवे. पुढचा व्हिडिओ येईनच तुम्हाला, लवकरच येईल.
एक नंबर.
रोपवेमधून खाली येताना खूप मज्जा आली, कारण की रोपवेमध्ये बसल्यावरती वरतून खालचा परिसर बघण्यात जी मज्जा ना, खरंच एक नंबर. आणि त्यातल्या त्यात ही सुंदर सुंदर अशी मंदिरं जी आपण रोपवेमधून बसून खाली बघण्यात जी मज्जा आहे ना, खूप खूप छान. एवढं भारी वाटत होतं ना, मस्त. रोपवेने तर आम्हाला खूपच मज्जा आली.
रोपवेमधून आम्ही आता खाली उतरून इकडे बाजार आहे ना, तिथे शॉपिंग करायला म्हणजे असं जस्ट फिरायला वगैरे आलेलो आहे. तर तुम्हाला गिरनारचा ब्लॉग कसा वाटला ते सांगा. पण गिरनारला येण्याच्या आधी एक 2-4 गोष्टी लक्षात ठेवा. गिरनारला यायच्या आधी 24 तासांचा प्रवास आहे, त्याचं नीट नियोजन करून या. आणि जर हा रस्ते खूप डेंजर रस्ते, बापरे खूप, म्हणजे त्यामुळे खूप लेट होतो.
आणि रस्ते
आम्हालाच यायला खूप लेट झाला, त्यात आम्ही 2-3 वेळा रस्ता चुकलो पण होतो. आणि सेकंड बघ आता, आणि सेकंड म्हणजे तुम्ही ट्रेक जर करणार असाल तर रात्रीतनं ट्रेक करायचा 12-1 वाजता असं, कारण की
तेव्हा तुम्ही सकाळी तिथं पोहोचून तुमचं व्यवस्थित दर्शन होऊन तुम्ही 3 पर्यंत खाली येतात.
हो, कारण की आमच्या वेळेस आम्ही सकाळी 8ला ट्रेक चालू केला होता.
हा, 12:30ला तिथं पोहोचलो आम्ही आणि खूप त्रास झाला, कारण की ऊन, त्यात आम्हाला पायऱ्या म्हणजे नाही का खूप जास्तच वाटत होत्या त्या, त्यात ऊन होतं वरतून, त्यामुळं भरपूर त्रास झाला. सो तुम्हाला जर यायचं असेल, भारी आहे गिरनार, खूप मस्त आहे. आतमध्ये गेल्या दत्तगुरूंच्या तिथे गेल्यावरती काय प्रसन्न होतं हे ज्यालाच माहिती आहे. फक्त जे दत्तगुरूंचे मोठे भक्त असेल त्यांनी गिरनार ट्रिपला खरंच यावे. सो यायलाच पाहिजे.
यायलाच पाहिजे आणि
आणि आम्ही तर नेक्स्ट उद्या कुठे जाणार आहोत हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये पार्ट 2 मध्ये कळेल. सो गिरनारचा ब्लॉग कंटिन्यू करा. Thank you, bye.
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 आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.